तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. महाशिवरात्र, तर तुम्हा सगळ्यांना हॅप्पी महाशिवरात्री. तर तुमचा सगळ्यांचा उपवास असेलच आणि माझा सुद्धा आहे आणि माझ्या घरातल्यांचा सगळ्यांचा आहे उपवास. तर असं थोडंसं आज बहीण आलेली आहे ऋषाली दिदी आणि सगळे असे चिल्ली पिल्ले असे सगळे भरलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यात आज शरण्या होती, खूप वेळ होती आज शरण्या इकडंच होती, पण म्हटलं ब्लॉग नको काढायला. पण आज ते अचानक आम्हाला हे असं सरप्राईज दिलेलं आहे आणि असे मस्त खेळतायत. तर चला, हाय कर, हाय आमची शरण्या. आणि ही तर भावाची मुलगी तुम्ही बघितलाच असाल. आणि ही बघा, ही असं. आणि आलो आमचा आंबू. ए, काय झालं? त्याचं कियांश नाव आहे. आम्ही त्याला लाडाने आंबू म्हणतो. आणि हा आरव. आरव, तुम्हाला सरप्राईज दिलं. कस काय दिलं तू सरप्राईज?
अरे, काय झालं, आम्ही फोटो
तो हा तुम्ही फिरायला गेले होते, मला कळालं दीदीकडनं. तर ही हे परी, इकडं बघ, तुझा ड्रेस दाखव जरा. त्या दिवशीचा ड्रेस घातलेला आहे ही नी. ए, तू ड्रेस नाही ना घातला? तो फोन लावतोय, तो नुसता फोन लावतोय. ऐका ऐका, कसं चाललंय? हा, आणि नको पडन दादा ती. बाले बाले बाले. काय असं गलती? शरू आज कशी दिसते हे कमेंटमध्ये सांगा. आज पूर्ण पर्पल पर्पल होऊन आलेली आहे शरू. इकडे बघ शरू, उठ. ए, उठ लवकर उठ, असं नाही करायचं, उठ. हा बाला, तर इथं बाल आहे आमचं, भावाची बहीण आहे. तर त्यांच्यासोबत खेळतायत. आणि इथे बघा, सरप्राईज दिलेला आहे आम्हाला हिने. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. आणि हा माझा भाऊ तुम्ही बघितलाच असाल. आणि हे माझे बाप्पा आहेत. कसं हे कसं शरू, शरू आओ ए मन म्हणना. शरण्या, शरण्या, तुझं नाव काय आहे?
महादेवाच्या शरण.
शरण्या, शरण्या, शरण्या येवले. ही बघा, ही ही बघा, ही ही सगळ्यात आगाऊ आहे. आणि ही तर बघा, हे बघा, ही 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 तर बघा, ही तर बघा. आणि हे असं गिफ्ट एक माझ्या ह्या फ्रेंडनी दिलेलं आहे, अंजली ताई म्हणून आहे. आणि हे सगळ्यात जवळच्या आमच्या माणसाने दिलेलं आहे, ते म्हणजे आमच्या काकू. कसं वाटलं ही फ्रेम? कसं वाटलं हे असं मस्त? दाद्या, साईडला हो. कसं वाटलं बघू शकता तुम्ही. असं मस्त लिहिलेलं आहे, खूप छान आहे. नाच ए, नाच ना, ए नाच ना. अगं बाई, शरण्या नाचते. ए नाच ना आंबू. हय ए.
ही हे बघा त्याची पॅन्ट, त्याला किती हे कर. अगं बाई, माझी बहीण आलेली आहे रील स्टार म्हणून. ती इंस्टाग्रामला व्हिडिओ काढते आणि मी यूट्यूबला व्हिडिओ काढते. तर बघा,
जोळ पण आलाय.
ही इंस्टाग्रामला रील काढते. प्रथमेश आणि वैशाली अशी तिची आयडी आहे. खूप छान आहे, खूप छान व्हिडिओ काढते ही आणि तिचे मिस्टर आहेत, ते खूप छान व्हिडिओ काढतात.
तिला म्हणलं चल की मग अशी Sanika Sanika
रील स्टार इंस्टाग्रामवरची, मी यूट्यूबवरची रील स्टार.
वर झोकायचं.
ती इंस्टाग्राम, मी यूट्यूब.
आणि लई पण फुटू नको ठेवू.
आम्ही दोघांनी असंच टाइमपास म्हणून चालू केलेलं आहे.
असं बुट तिथं पण बाहेर ठेवला नाही
खूप छान वाटतं. आणि आता सगळे घरातले आलेले आहेत सध्या.
खराब होत्यात वापरून वापर ते ठेवून ठेवून फुगा आल्या.
आणि आज तर आमचा उपवास आहे म्हणून
गिफ्ट द्यायचं दुसऱ्याला
दिलेत की संपले आता.
मावशी पण आलेली. तर मावशी परत भावाची बायको वगैरे सगळे आलेले आहेत. तर त्यांना जेवण केलेलं आहे, मसूरची भाजी, भाकर आणि भात. फेमस होणं आमच्या घरात हे चाललेलं आहे. फेमस होणं काही सोपं नाहीये, खूप मेहनत लागते.
नवीन घेतला मोबाईल.
लोकांचं 3-3 4-4 वर्षाचं मेहनत आहे आणि माझे तर फक्त 4-5च महिने झालेत, तरी पण खूप छान असे सबस्क्रायबर वाढत आहेत.
ते नाही माझा जुना आहे, माझा नाही वैशीच आहे. ते सेतू आताला गेला नाही ग.
आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा मला. आणि लवकरात लवकर मला अशी माझी इच्छा आहे की
जा की सकाळी.
नाही, 7:30ला पोरांना व्हॅन येणार आहे दारात.
1 लाख सबस्क्रायबर झाले पाहिजे. आणि आता बघू आता ह्यांना जेवायला वगैरे वाढवते
सगळ्याला सुट्ट्या आणि तुझ्याच पोरांना पण शाळा आहे तुमची.
कोण म्हणलं ग?
आणि ते लवकर जाणार आहे. उद्या शाळा आहे आणि आमच्या इकडं जरा थोडीशी यात्रा आहे,
इंग्लिश मीडियम विचार कायराला शाळा आज असते.
समोरच्या पोरांना.
तर त्यामुळं नाही का सगळ्यांना 5 दिवस सुट्ट्या दिल्यात.
आमची शाळा नाही इथं. बघ भाऊ, आता बघा यांना मध्ये सुट.
जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे, तर आता चाललेले आहेत घरी. तर चाललाय ना तू घरी? कधी भेटतो आता मला? लग्नात भेटला होता, त्यानंतर ना काय भेटला नाही. आणि हे बघा, ही वैशाली दिदी तुम्हाला दाखवलं. आणि इथं तर वहिनी आहेत.
Summer holiday,
आणि हे बघा,
summer holidays night मध्ये येईल.
आणि ह्या आमच्या वहिनी आहेत, ह्यांचं बाळ आहे ते. आणि हे बघा, हे बघा, हे आमचा भाऊ, आमचा भाऊ आहे. त्याला आवडत नाही म्हणून तो तर दाखवत नाही.
ए दादा, सॉक्स कुठे आहे?
हा माहिती की आहे की सांग.
अरे सॉक्स कुठे आहे?
आणि तुम्हाला एक रील स्टार दाजी दाखवते.
चल लवकर, मोबाईल चावी घेतला का?
दीदी आणि दाजी इथे रील्स काढतात ते बघा. हाय, फॉलो करा. बरोबर.
नाव सांग ना आमचं काय ते.
नाव सांगा, तुम्हीच सांगा, तुम्हाला फॉलो करायचं ना.
ओके, चल यांना सकाळी 4:30.
नाव सांगा तुमचं लवकर.
PV universe.
हा, आता ते बघा, तुम्ही फॉलो करा. ही चाललेले आहे. आणि ही मावशी आहे बघा. कस काय आली तू आमच्या घरी? कस काय आली? हसती बघा ती कशी हसती बघा. असं येडी म्हणते तिला असं हसली तर. आणि इथं मम्मी आहे. चाललेले आहेत सगळेच जण आता ते त्यांच्या घरी. Bye bye.
दीदी बसली का?
बाय.
सगळे असे बसलेले आहेत.
मी चाललोय माग.
हिला तर काय होतं काय माहिती. तू जेवलीस का पोटभर?
हा, जेवला ना.
काय खाल्लं?
अख्खी मसाला आणि भात आणि भाकर.
पोटभर जेवली का?
हा.
परत कधी येणार कुकी आईच्या घरी?
अरे मला विचार की मला.
कॉलनीत गेलाय, जातो ना तो रविवारचं. हे बघ, ए जेवला का तू?
जेवलं की.
काय खाल्लं पोटभर?
हा, चिवडा खाल्ला.
चिवडा खाल्ला.
खाल्लं.
अरे लय भारी बोलतो रे तू.
काय खाल्लं? हा,
अख्खी मसूर, भाकर.
वळव परत.
आणि बहीण पण चालली. बाय दीदी, बाय.
बाय बाळा.
चला या, लवकर या, लवकर या घरी. हो, बाय बाय आंबू, बाय. पप्पा, पप्पा, डिंग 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 डिंग. मुंबडी माझ्या मुंबडी.
लावायच्या.
बाय बाय दीदी.
ओरडते वेगळे हे ओरड.
फायनली आता सगळे गेलेले आहेत आणि आत्ताच त्यांना सोडवलं. आणि येताना खूप म्हणजे दही घेतली आणि भावाला चिवडा आणला तर, आणि मावशीने टोस्ट वगैरे पण आणले. तर आता उद्या सकाळी चहासोबत खायचे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर गुड नाईट, बाय.